मॅडम, काय घडलं नेमकं?
मॅडम सांगतो.
गर्दीमध्ये जेव्हा DCF sir आले ना, तर त्यावेळेस वनरक्षक महिला होत्या तिथं. तर महिलांनी ह्या पुढे गेल्या, तर गर्दीमध्ये त्यांचा कोणीतरी गळा दाबला आणि
ते ज्यांचा गळा दाबला त्या वनरक्षकाचं काय नाव आहे?
सुवर्णा कुटेकर, वनरक्षक सावरगाव.
किती वाजता घटना घडली आहे?
किती वाजता?
9, 10:30 असतील.
10:30 वाजले असतील साधारण.
कुठे घडलं हे?
हे सगळं पिंपरी पेंढार गाजरपट जिथं त्या महिलेला बिबट्याने ठार केलेलं आहे त्या ठिकाणी घडलं.
मॅडम, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे, परंतु असं काही करून मार्ग निघणार नाही.
नाही.
तुम्ही नागरिकांना काय आवाहन कराल?
काय होतंय, मी सांगायचा प्रयत्न केला त्यांना. सगळ्यात पहिले तिथे मी पोहोचली होती. मी सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही कायदा हातात घेऊ नका. जे काय आहे, जे जे आम्हाला शक्य आहे ते ग्राउंड लेवलला जे आमच्याकडे नियमात आहे आणि वरिष्ठांच्या आदेशानुसार जे जे शक्य आहे ते सगळं आम्ही करतोच आहे. त्याच्या पलीकडे भावनांचा उद्रेक असतो, मान्य आहे. थोडंफार धक्काबुक्की हे आम्ही समजू शकतो. त्यावेळेस शेवटी आम्ही माणसंच आहे, आम्ही पण तालुक्यातलेच आहे, आम्ही पण या परिसरामध्ये वावर आणि जे नियमात आहे ते करतोच आहे. शेवटी जे आमच्या हातातच नाही त्याचा आम्ही काय करू शकतो? अपघात आहे, दुर्दैवाने फार वाईट घटना घडलेली आहे. आम्हाला सुद्धा त्याचा त्रास होतोच ना, तेवढी जाणीव आहे अंतकरणामध्ये. पण लाठ्याकाठ्या घेऊन अक्षरशः त्यांचा जे काही अप्रोच होता तो अत्यंत वाईट होता. त्यांना मी पहिलेच सांगितलं होतं की कायदा हातात घेऊ नका. काकडे साहेबांना सुद्धा कदाचित त्यांचा मारण्याचा प्लॅन होता. मी पुढं आल्यामुळे त्यांनी मला सुद्धा बरंच टार्गेट केलं आणि नंतर मग काही काही असलं तरी शेवटी त्याच्यावर हा काही पर्याय नाही होऊ शकत. ग्राउंड लेवलला काम करणारे आमचे कर्मचारीच आहे. वनरक्षक वनपालांना जर अशा प्रकारे मारहाण केली तर हे पिंजरे लावण्याचं काम आहे. ग्राउंड लेवलला यांचे पशुधनं जेव्हा मरतात तेव्हा कोण जातं? आम्हीच जातो. आम्हीच त्या ठिकाणी पंचनामे करतो. नुकसान भरपाईची प्रकरणं जे सगळं काही असतं, एकूण एका कागदपत्रांची पूर्तता आमची वनरक्षक वनपालच करत असतात. मग अशा वेळेस जर तुम्ही त्यांचं जर हे केलं तर त्याच्याने काहीही साध्य होणार नाही आहे. आणि हे जर पाहता अख्खं डिव्हिजन जरी सस्पेंड करण्याची मागणी यांनी केली, सगळं डिव्हिजन सस्पेंड होईल, पण इथं दुसरं कोणी काम करायला कोणीही येणार नाही.
बिबट्यांना पकडणार कोण, पिंजरे लावणार कोण?
पिंजरे लावणार कोण? ही अक्षरशः इतकी दुर्दैवी गोष्ट आहे. त्या मुलीला अजून 5-10 मिनिटं जर का धरून ठेवलं असतं ना, तर कदाचित काय झालं असतं, ही परिस्थिती आपण पाहायला असतो की नाही. आम्ही ताबडतोब पटकन जसं मला कळलं तसं तिला बाजूला घेऊन गाडीत टाकून आम्ही या ठिकाणी आणलं. कुठल्या कंडिशनमध्ये गाडी पळवली आमचं आम्हाला माहिती.
तुमची मागणी काय?
लोकांनी अशा प्रकारे ॲग्रेसिव्ह होऊन काहीही होणार नाहीये. घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि शेवटी हे बघा, जे काही प्रयत्न आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार जे काय आहे, जे काही करण्यासारखं आहे, 12 तास ड्युटी, त्याचा आम्हाला कधीच वाईट वाटलं नाही. आम्ही करतो ते जे जे आहे शक्य, पिंजरे लावणे, त्याच्या मागे मोठ्या प्रमाणात टीम आहे. शेवटी हे बघा, ही नैसर्गिक एक प्रकारची आपत्ती आहे. कुठंतरी प्रमाण नक्कीच बिबट्यांचं वाढलेलं असू शकतं, पण सध्या तरी आपल्या हातात जे काही आहे ते सगळं मी वारंवार लोकांनाही सांगितलं, जे आम्हाला शक्य आहे ते आम्ही करतोच आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांच्या हातात सध्या तरी मी वारंवार सांगते की स्वसंरक्षण.
घटना घडू नयेत किंवा वन कर्मचाऱ्यांवर हल्ले करू नयेत, तुम्ही सुद्धा एक माणसं आहेत, या संदर्भात काय आव्हान कराल?
नागरिकांनी असा कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये. शिवाय आमची ही संघटना आहे, वेगळ्या पद्धतीने करता येतं, पण आम्ही भावना समजू शकतो, जनक्षोभ आम्ही नक्कीच समजू शकतो, परंतु कितीही केलं तरी जे काही करायचंय ना ते सगळं कर्मचारी करणार आहे. ग्राउंड लेवलला आम्हीच तुमच्यामध्ये येणार आहे, आम्हीच तुमच्यामध्ये. जर तुम्ही अशा प्रकारे आमच्याशी वावरले तर आम्हाला पण कुठेतरी अंतःकरणाला वाईट वाटेल. मग आम्ही थोडंसं जे अंतःकरणापासून काम करतो ते काम न करता ड्युटी म्हणून करू, मग त्यावेळेस ते लोकांना चालणार आहे का? असा कायदा हातात घेऊ नका, मारहाण करू नका. उगाचच महिलांना पुढं करून जर तुम्ही कोणाला तरी वेठीला धरणार असतील तर ते बरोबर नाही. आपण जुन्नर तालुक्याची लोक आहेत, तुम्ही खूप समजूतदार आहात, तुम्ही एवढ्या वर्षापासून बिबट्याला सांभाळून घेतलेलं आहे.
रात्री
मग अशा परिस्थिती वाईट आहे, मी समजू शकते अत्यंत. माझं जर कोणाला झालं असतं तर मी त्या वेळेस ॲग्रेसिव्ह होऊ शकते, पण शेवटी काहीतरी त्याला बंधनं आहे, काहीतरी लिमिटेशन आहे, थोडं तारतम्य पाळावं. जे जे शक्य आहे ते करतातच आहे वरिष्ठांच्या आदेशानुसार.
शासनाने ऑर्डर करावी, तुम्ही ती फॉलो कराल.
हां, ते तर आहेच ना, जे आम्हाला वरिष्ठांचे आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही करणार आहे, त्याच्या पलीकडे जाऊन काय करू शकतो?
शासनाने उद्या बिबटे शूटची ऑर्डर केली तर तुम्ही ते पण करू शकता. तुम्ही कोण पेशंटचे नातेवाईक का?
धीर आहे तिचा मी.
तुम्ही कुठले?
ओतूर.
हां
तुमची काय मागणी?
आमची मागणी हीच आहे, ग्राउंड लेवलला जो कर्मचारी काम करतोय त्याच्या हातामध्ये काही नसतंय, पण ग्रामस्थांना फेस तो करतोय, तर ग्रामस्थांचा रोष सगळा त्यांच्यावरती येतोय.
हां, नाही आहे, आहे जरा थोडीशी झोप लागली तिला आता. मिस्टर पण आलेले तिचे.
तर लोकांनी पण हा विचार करावा का जो कर्मचारी तुमच्याकडे येतो त्याच्या हातात जर असतं तर त्यांनी आधीच भरपूर गोष्टी करून ठेवल्या असत्या, त्यालाही त्रास नकोय, पण त्याच्या हातात काही नाही आहे, तर एवढ्यापर्यंत जाऊ नये ग्रामस्थांनी.
नाही ना, वाणी साहेब आले तिथं. हा ना, नाही ना.
आम्ही समजू शकतो, उद्या आमच्या घरातली घटना झाली असती तर आम्ही त्या लेवलला जातो, पण गळा दाबणं, पोटात मारणं याने काय होत नाही आहे.
हो, मंचसुद्धा मारलं तिने, बाजूला झटकलं म्हणून तिथे बाजूला गेली आणि तिचं ते मुलबाळच दाबलं
कर्मचाऱ्यांना ही अशी वागणूक देऊन काही होणार नाही आहे. तुम्ही साहेब लोक आहेत, त्यांना जाब विचारा, त्यांना विचारा पुढं काय करणार आहे काय नाही ते. कर्मचारी
सिस्टम बदलायला हवा.
फक्त त्यांच्या साहेबांच्या ऑर्डर फॉलो करतात, त्यांच्या हातात कुठली गोष्ट नाही आहे, तर त्यांच्यावरती असा रोष काढू नये जनतेने तरी.
सर, काय पेशंटची परिस्थिती कशी आहे?
नमस्कार, मी डॉक्टर अजित काकडे. सकाळी ह्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जे कर्मचारी मॅडम आहेत, तर त्या अत्यंत अत्यवस्थ परिस्थितीमध्ये हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट करण्यात आलं. तर त्यांना श्वास घेण्यासाठी त्रास होत होता.
इथे किती वाजता दाखल केले?
आत्ता एक तासापूर्वी आल्या होत्या त्या. तर आल्यानंतर त्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना असं समजलं की त्यांची ऑक्सिजन लेवल थोडीशी कमी होते, म्हणून त्यांना ऑक्सिजन चालू केला. त्याच्यानंतर काही इमर्जन्सी औषधं देण्यात आली. आता त्यांची परिस्थिती ठीक आहे, पण अजूनही थोडासा त्यांना अंडर ऑब्झर्वेशन काही वेळ ठेवण्याची गरज आहे. तर मी असं जनतेला आवाहन करेल की डिपार्टमेंट आता एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे. म्हणजे जनतेचा रोष आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु डिपार्टमेंटला त्यांच्या पद्धतीने त्यांची कामं करू द्यात. कारण हा प्रश्न हल्ला करून किंवा डिपार्टमेंटला असं टॉर्चर
सरकारने ॲक्शन घेण्याची गरज आहे बिबटे पकडण्यासंदर्भात.
अगदी बरोबर. बिबट्यांना त्यांची नसबंदी करणं किंवा त्यांना बाकीच्या गोष्टींचं परमनंट उपचार करणं ह्या गोष्टींचं त्यासाठी गरजेचं आहे, असं मी आवाहन करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.